राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी, चेन्नई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे वाहनांमधून अंदाजे सहा हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदे आत्तापर्यंत विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदे आत्तापर्यंत विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज गोल्टी कांदे सहाशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर गोल्टा आठशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर मोठे भारी माल एक हजार चारशे रुपयापासून एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज मोठे भारी माल पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर टॉप कांद्याचे बाजारभाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव थोडेसे आजही कमी दिसून येत आहेत. तर हैद्राबाद येथे आज त्रेपन्न गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर बेस्ट कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुकल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकलेले आहेत. हैद्राबाद येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे आज पंचेचाळीस गाड्यांची आवक आलेली होती. गोल्टी या प्रतीचे कांदे पाचशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर मुक्कल साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तसेच फुल बिग साईज कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो आपण.